कोल्हापूर दक्षिण मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अमल महाडिक यांचा विजय झालाय. यावेळी त्यांचे भाऊ खासदार धनंजय महाडिक यांनी गुलाल उधळत जल्लोष साजरी केला.
देतो. गेल्या 5 वर्षात माझ्या वडिलांनी माजी आमदार असून देखील प्रचंड विकास कामं केली, व्यक्तिगत बरेच लोकांना न्याय द्यायचं काम केला आणि आज आम्हाला न्याय मिळाला आहे. आमच्या विरोधकांनी गेल्या 15-20 दिवसात नुसतं आमच्या बाबतीत निगेटिव्हिटी केली. माझ्या वडिलांवरती 2 वेळा हल्ला करण्याचा देखील प्रयत्न केला, पण त्यांच्याबरोबर गार्ड असल्यामुळे ते त्यातून निघून गेले आणि आमचे पक्ष वरिष्ठ त्यांना निश्चितपणे बघून घेतील. तर हा जो विजय आहे तो निश्चितपणे कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे. येणाऱ्या पुढील काळात आम्ही या कोल्हापूरचा विकास एकदम चांगल्या पद्धतीने करणार आहोत. युवकांना मी वैयक्तिक रोजगार देण्याचा प्रयत्न करणार आहे. फुटबॉल इथं चांगल्या पद्धतीने व्हावा, फुटबॉलचं एक्सपान्शन चांगल्या पद्धतीने व्हावं त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. मी राजू क्षीरसागर साहेबांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, सर्व कार्यकर्त्यांचं, हितचिंतकांचं मनपूर्वक आभार मानतो. आमच्या शिवसेनेच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो, भाजपच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो, राष्ट्रवादीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर आमच्या आईंच्या महिलागडे असतील त्या महिलागडेचे देखील मनपूर्वक आभार मानतो. माझ्या सर्व महत्वाचे म्हणजे आज महाराष्ट्रात ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींनी आज मुख्यमंत्री साहेबांना जो आशीर्वाद दिलाय तो खूप मोठा आशीर्वाद आहे.
विजयाचं श्रेय कुणाला देताय सर? विजयाचं श्रेय कुणाला देताय?
या विजयाचे श्रेय मी सर्व कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेला देतो. ज्या जनतेनं आम्हाला विश्वास
छत्रपती.
साऊंड चालू होते का नाही?
हा विजय हा विजय कोल्हापूरच्या स्वाभिमानी जनतेचा आहे, महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा, आमच्या सर्व शिवसैनिकांचा, महिला आघाडी असेल, युवा सेना असेल, त्यांचा सगळ्यांचा विजय म्हणत आहे मी. आणि माझे आई वडील आणि साहेबांचे आई वडील त्यांच्या पुण्याईनं हा विजय झालेला आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि जे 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 ज्यांनी ज्यांनी टीका केली त्यांच्या नाकावर टिच्चून हा विजय झालाय असं म्हणायला काय हरकत नाही.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गुलालाची उधळण करण्यात येते. महिलांचा सहभाग देखील मोठ्या प्रमाणात दिसून येते. काय
लाडक्या बहिणीचा हा विजय असं म्हणायला काय हरकत नाही. या विजयाला पात्र लाडक्या बहिणीच आहेत काय, आणि आपली जनता, सर्व जनता स्वाभिमानी जनता काय. आणि मला एकच सांगायचं आहे की वादळात कोणी दिवा लागवू शकत नाही.
कोल्हापूर उत्तरमधून महाविकास आघाडीचे उमेदवार राजेश लाटकर यांना हरवून राजेश क्षीरसागर यांचा तब्बल 30,000 मतांनी विजय झालाय. कोल्हापूर प्रतिनिधी सलमान जमादार.
अशाच बातम्यांसाठी पहा News Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.